माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या बहिणींचं? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आले कामावर, आज तर लेट झालं खूपच. तर आता वाजले आहे 8:30. आता घेते पटापट काम करून. आणि संडे असल्यामुळं आले निवांत. आज माझा हॅपी बड्डे आहे. तर कपडे घातलेत नवीन, कसे वाटते सांगा नक्की. तर चला आता लय उशीर झालेला आहे, पटापट काम करून घेते. चला बोलते नंतर सगळ्यांना. आता वाजले आहे 9. आता चालले आहे मी दुसरीकडे कामाला आणि लय उशीर झालेला आहे मला आता. तरी चला मस्तपैकी गार्डन छान आता तुम्हाला दाखवते. गार्डन आहे सकाळी सकाळी छान असं वातावरण, मुलं खेळतात, सायकल बघा. सुट्टी आज रविवार मस्तपैकी. पण आता भरपूर उशीर झालेला आहे मला, आता 12च वाजते ना कामावर. तर लहान मुलांचे झोके वगैरे आहेत सगळे. कामावर आता लिफ्टमध्ये उतरले. आता आता जायचं इथे काम करून घेते आणि अजून एक काम बाकी आहे. आता 11 11:30 तरी वाजणारच वाजणार. तर चालेल. आता वाजले आहे 10 आणि आता एक काम बाकी आहे माझं, मग जायचं मैत्रीण भेटेन आता आणि नाश्ता करायला जायचं आहे आम्हाला दोघीला हॉटेलमध्ये. तर चला 10:30 10:45 म्हणजे पाऊण तासामध्ये अजून होईल, 11 तर वाजतीलच वाजतील. तर चला आता आमचे काम झालेले आहे आणि आम्ही चाललो आहोत आता घरी. आहे ना का बाई, माझी मैत्रीण आहे,
मला पाठवत नाहीस तू, जा.
आणि आता हॉटेलमध्ये जाणार आम्ही नाश्ता करायला. तिला काय खायचं आता बघू, आहे ना, गुलाबजामुन खायचे.
मला खायचं आहे, तुला घरी कुठे गेलं सांगते.
तर चाललोय आता हॉटेलमध्ये नाश्ता करायला. आहे ना, बोल ना काही.
काय कांताताई वाढदिवस आहे काय मग? Happy birthday.
हा thank you.
मग उद्या येऊ का आज?
या मग बर्थडेला उद्या. हा आज अगं आज माझ्या मुलाचा उद्या आहे, मग आता उद्याच केक कापणार ना.
आज ना. हा, बर बर,
आज नको उद्या नको आहे ना, उद्याच एकत्रच केक कापणार मग असं दोघांचं एकत्रच 3 तारखेला आहे का नाही.
चालेल चालेल. हा, मग बिर्याणीची पार्टी पाहिजे मला.
चला मग आता हॉटेलमध्ये बिर्याणीची पार्टी पाहिजे.
हो, उद्या घेऊन ये डबा भरून.
ओके हा बरं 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 चालतंय चालतंय. हा चला मग आता हॉटेलमध्ये.
चल बाय.
हॉटेलमध्ये बसलो इथं नाश्ता करायला. काय खायचं तुला? डोसा घेऊ? अजून काय? शिरा नको? शिरा नको का? डोसा खायचा म्हणते. चला सांगितलं बनवायला.
आपलं दुकान
घेतलाय डोसा नाश्ता वगैरे आता नाश्ता करायला.
आवडतं ना तुला? हां हां, हो चला. बघा सांबर, चटणी, डोसा आहे ना ग? चल का घरी आता?
चला.
चला घरी.
सुटलो आम्ही, आता घरी चाललो.
हो ना.
व्हिडिओ कॉलिंग करते. Bye bye.
आता घरी एवढ्यातच. आणि आता घरातलं काम करायचं, आवरायचं. आणि बहिणीने फोन केला होता, लहान्या बहिणीनी, तर आता जायचं आहे तिच्या घरी. तर आवरते मी आता घरातलं काम.